हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर चला मी तुम्हाला घेऊन जात आहे पिंगळा देवी दर्शनाला. ही देवी अमरावतीपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही गेलो होतो रात्रीच्या वेळेस, तर थोडी गर्दी कमी होती. ह्या पिंगळा देवीचा महिमा दूर दूर पसरलेला आहे. या देवीचा इतिहास कोणालाच माहित नाही. इथे छान छान दुकाने पण लागलेली होती, फुलं, माळा. इथे घेतली आम्ही आरती आणि ओटी पण घेतली देवीची ओटी भरायसाठी. तर चला आपण निघालो आता देवीचे दर्शन. ह्या देवीचा इतिहास कोणालाच माहित नाही. ही देवी माहूरगड रेणुका माता या देवीची प्रतिमा मानली जाते. ह्या देवीचा इतिहास कोणालाच माहित नसल्यामुळे ही देवी स्वयंभू मानली जाते. आम्ही लागलो आता लाईन मध्ये. ही देवी माहूरगडा माहूरगड जी देवी आहे ना रेणुका माता, त्या देवीची प्रतिमा मानली जाते. मंदिर पण खूप छान आहे, बांधकाम चालू आहे आणि हे मंदिर चारशे चारशे ते पाचशे वर्ष जुने आहे. या देवीचे दर्शन घेताच असे वाटते की माहूरगड दर्शन घेतल्यासारखे वाटते. या देवीचा फक्त चेहरा आहे आणि शरीर धड जमिनीमध्ये आहे. असे म्हणतात ही देवी विहिरीमधून निघालेली आहे. इथे लागलो आम्ही लाईन मध्ये. ओटी पण भरायची होती, थोडी बायांची गर्दी होती. चला घेतलं बा दर्शन.
ही देवी आदिशक्तीच्या वेगवेगळ्या देवींच्या रूपांपैकी सात रूपांपैकी महत्वाचे स्थान मानले जाते ह्या देवीचे. इथे लागलो आम्ही ओटीच्या लाईन मध्ये. इथे भरली ओटी. ही देवीतून तीन रूप बदलते. सकाळी लहान मुलाचे रूप घेते, रात्री युवा रूप घेते आणि संध्याकाळी वृद्ध रूप घेते. इथे भरली आम्ही ओटी. इथे आम्हाला महाराजांनी देवीच्या ओटीतल्या बांगड्या पण दिल्या. पहिलाच ब्लॉग असल्यामुळे थोडं चुकले तर माफ करा.
मोबाईल कानाला.
इथे नऊ देव्या पण आहे, त्यांचे पण आम्ही दर्शन घेतले. तर चला, कसा वाटला आमचा छोटासा ब्लॉग तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. बाय.